विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त महायुतीचा अधिकृत उमेदवार या नात्यानं तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी मोबा आहे आणि या महिला मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित या विधान परिषदेच्या अत्यंत कर्तृत्वान सभापती आदरणीय निरजभाई गोहे व्यासपीठावरची सर्व नेते मंडळी समोर बसलेल्या एक सोडून माझी माता भगिनी हो नीलम <laughs> निलंबांच्या विषयीमध्ये फार कमी लोकांना समोर बसलेल्या महिलांना अत्यंत कमी माहिती असण्याची शक्यता आहे पण अनिल लोकांच्या राजकारणामध्ये शिवसेनेची सुरुवात करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा निलंबधाईजाऊ आहे ज्या वेळेला दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या आधी ताई पक्ष बदलायचं निर्णय थोडासा माझा माझ्या वडिलांची काही फारशी इच्छा नसायची पण बदलला पाहिजे आणि आपल्याला वेगळा विचार करावा लागेल आणि त्या राजकारणामध्ये आपण दुर्दैवानं मागे आहोत मी आणि माझा दादा कायम करायचो आणि त्या सगळ्या चर्चेला खऱ्या अर्थानं बळ देण्याची जबाबदारी तुम्ही त्या ठिकाणी पार पाडली तुम्हाला दोन हजार चौदाची गोष्ट कदाचित आठवत असेल ज्या वेळेला अनिल दोघांचे ऑपरेशन झालं होतं देननाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बघायला होता बघणार आणि पहिली मूर्तीमेड प्रवेशाची आपली तिथं रोवली गेली होती तुमच्या साक्षीने या सगळ्या गोष्टी आहेत आज विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हा मेळावा या ठिकाणी होतोय मला असं वाटतंय ह्या निवडणुकीमध्ये गेल्या एक वर्षामध्ये माझा पहिला महिना मेळावा आणि हे सगळं करत असताना आज व्यासपीठ बघितलं तर मला सगळ्यात जास्त कमी एकाच गोष्टीत दाखवते की माझी आई ह्या ग्राष्ट्रपती असायला पाहिजे ती दुर्दैवाना जिथं नाही आहे कारण राजकारणामध्ये एखादं कुटुंब उभं राहत असताना त्या कुटुंबाच्या पाठिंबा सगळ्यात मोठा त्याग कोणाचा असतो तर तो त्या आईचा असतो त्या महिलेचा असतो समोर बसलेल्या अनेक महिलांनी त्याग केला आहे म्हणून त्यांचे कुटुंब आज त्यांच्या त्यांच्या पदीने काम करतात किंवा मा आज माझं जे कुटुंब मी आयुष्यात बघितलं आहे ते माझ्या आईच्या त्यागानं मी ते कुटुंब बघितले आहे कारण तिचं लग्न ज्या ज्याकडे आले असेल तेव्हापासून तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत तिनं कधी पिक्चरला गेली नाही भाऊच्या कधी फिरायला गेली नाही कधी हॉटेलला जेवायला गेले नाही काय कुठं गेले असेल तर फक्त हॉस्पिटलच गेली असेल तर आपल्याला गेले असेल तर एवढंच तिच्या तिचा भाऊंचा सहवास होता अन्यथा तिनं अख्खं आयुष्य या कुटुंबासाठी व्यतीत करण्याचा प्रयत्न केला एका घरामध्ये कोंडून घेऊन आलेल्या माणसांचा चहा ताई या मतदारसंघातला एकही असा माणूस नाही जो तिच्या आता चहा पिल्याने आयुष्यभर आयु तिनं ते काम करायचं व्रत घेऊन तिनं जे आपलं आयुष्य व्यक्तीत केलं ते गंमत म्हणून तुम्हाला सांगतो आपण आता ज्या घरात ते तर बरोबर चहाच्या काढायला आणि मी तिला एकदा म्हंटल आता असं करूया तुझं वडील तू काय चहा करून होता तिथनं पुढे येणार नाही माणसांचा आपण तिथनं चहा अमुख किटकडीत भरून देऊ आणि भरून देऊ मला म्हणजे फार शानेस काय खाली माणसं येणार आणि शिपाई तिथून किटक हलवणार म्हणजे चहा बी करून देऊ मी देवांना मी आयुष्यभर मी चहा केलाय मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तिथं चहा देण्याची भूमिका पार पडेल असा त्याग या सगळ्या महिलांनी केल्यामुळे आज आमच्यासारखे कुटुंब त्या ठिकाणी उभं असतं हो किंवा तुमच्या सर्वांचा त्याग हे तुमच्या कुटुंबासाठी निश्चितपणे खूप मोठं योगदान असतं काही समाजकारणामध्ये राजकारणामध्ये गेले चाळीस वर्ष आमचं कुटुंब अत्यंत निश्चित भावनेनं अत्यंत प्रामाणिक भूमिका बजावून काम करण्याचा प्रयत्न करते या मतदारसंघासाठी जे जे करणं शक्य होतं ते करण्याची भूमिका घेऊन आम्ही चाळीस वर्ष राजकारण करण्याचा प्रयत्न केला आहे समोर बसलेल्या सगळ्या माझ्या माता बघिली किंवा या मतदारसंघाच्या दृष्टीनं अत्यंत कळीचा मुद्दा जो होता आहे आमच्या मनीषी ताई सभापतींनी ती भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला तुम्हाला आम्हाला थांबवावं लागलं ला। इलेक्शनच्या था पिरियडमध्ये फार वेळ चालत नसतो इलेक्शनच्या पिरियडमध्ये खूप कट्टोकट टायमिंग चालत असतं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की ह्या मतदारसंघामध्ये दुर्दैवानं ह्या दुष्काळी भागाची जी अवस्था होती पुढे तुम्हाला विशोष करणार माझ्या दृष्टीने अत्यंत महत्वाचे हो त्या सभापती झाल्या त्यापूर्वी मी पंचायत समितीला सभापती झालो माझे वडील ज्या वेळेला आमदार झाले एकोणीसशे चौऱ्याण्णव साली टेंबू योजनेचं त्यांनी मांडणी केली आणि चौऱ्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत त्या योजनेचा पाठपुरावा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला शेवटच्या श्वासापर्यंत मी अनेक भाषणात सांगितले मी का म्हणतो शेवटच्या श्वासापर्यंत स्ट्रेचर वरती त्यांना आम्ही ऍडमिट करत होतो त्याही वेळेला ते अधिकार काम सांगत होते आयसीयू मध्ये होते त्याही वेळेला अधिकार फोन लावून पाणी असा सोडा पहिल्यांदा पिण्याचं पाणी गेलं पाहिजे मग द्राक्षाने गेलं पाहिजे मग ऊसाने गेलं पाहिजे ती भूमिका मांडत असताना त्यांच्या आयुष्यातले शेवटचे शब्द होते की माझ्या लोकांना त्रास झाला नाही पाहिजे ही भूमिका घेऊन माझ्या वडिलांनी काम करण्याचा प्रयत्न केलाय ताई पिण्याचं पाणी आम्ही टँकरने पुरवत करत होतो मनीषताई सांगत होत्या त्यांच्या काळात सांगत होत्या मी अनिर्भव सभापती होते त्यावेळेला ह्या पाणी टँकर चालवत ज्यावेळेला मी पंचायत सभे उपसभापती झालो त्यावेळेला पाणी टँकर चालू होत तीस वर्ष आमचा मतदारसंघ हा पिण्याच्या पाणी टँकरने गेलो होता मी उपसभापती झालो माझ्या अंगाचा गुलाल गेला नव्हता तुम्हाला कमी फोन आले तुम्हाला पर्यंत गाठ भाता होता मला सकाळी सहा ला पाहिला फोन आला आणि तो माझ्या एका मातीचा फोन होता मी वेजेगावला गेल्यानंतर सांगितलं की पहिला फोन मला वेजेगाव आला होता ते मला एका भगिनीचा फोन आला टँकर आला नाही कशाचा आणि त्यावेळेला मला कळलं की अत्यंत वाईट अवस्था त्यावेळेला खानापूर तालुक्याला दोनशे टँकर हे पिण्याच्या चालू होते आठपाडीला आठ सवा दोनशे टँकरच्या आसपास आसपास पिण्याच्या पाणी चालू होते आणि माझ्या कारकिर्दीतले तीन असेल पिण्याचं पाणी टँकर देण्यामध्ये घालवलं आज ह्या मतदारसंघामध्ये ताई तुम्ही आकडे घेऊन ठेवा मी माझ्या मतदारसंघाचा दौऱ्या करण्यापूर्वी कृषी विभागातल्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या बोललो होतो त्यावेळेला ह्या मतदारसंघामध्ये अनिल हो आमदार झाल्यानंतर ही टेम्पो योजनाचे पाच टप्पे पूर्ण झाल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये ताई द्राक्ष आणि डाळी तुम्हाला कदाचित असं वाटेल नाशिकचं खूप मोठं नाव आहे नाशिक फक्त क्वांटिटी फेमस आहे क्वालिटी आम्ही तयार करतो ह्या खानापूर तालुक्यात पळशी नावाचं गाव आहे ते ह्या द्राक्षाची क्वालिटी तयार करत एक्सपोर्टचा रेट या पळशीमध्ये ठरतो आणि मग नाशिकला ठरवतो डाळिंबा डाळिंब कुठंच तयार होत नाही आमच्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षामध्ये डाळिंब आणि द्राक्षे एक हजार कोटी जेव्हा आमच्या शेतकऱ्यांनी पाण्यावरती त्या मतदारसंघामध्ये बाराशे कोटीचा ऊस पिकवून घातला म्हणजे इतका मोठा बदल त्या मतदारसंघामध्ये काम करत असताना घेतले आणि ज्या ज्या वेळेला सभेमध्ये जातोय त्या प्रत्येक वेळेला त्या गावच्या सरपंच लोकांना आता ताई फार अवघड झाले भाषण करताना म्हणजे आपली माणसं रेकॉर्डिंग करतात हा विषय वेगळा निवडणूक आयोगाची माणसं रेकॉर्डिंग करतात हा विषय वेगळा ऐकणारी सगळीच रेकॉर्डिंग करत असते त्यामुळे खोटं करून घ्यायचा त्यामुळे उजवात घालायची असेल तर मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये प्रत्येक त्या सरपंचा तुमच्या गावामध्ये आधी लोकांच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून काय काम झालेलं नाही आणि ते भाषणात सांगतात खाली उठून सांगतात की नाही छोटं गाव असेल तर काही सांगतात पाच कोटी रुपये जण म्हणतो सात कोटी दिले किंवा म्हणतो दहा कोटी दिले कोण म्हणतो पंधरा कोटी दिले अडसनचा आमचा सरपंच अजित जातो त्याच्या गावामध्ये मी सभेला गेलो त्याने सांगितलं की भाषण करणारा म्हणता यादी घेऊन आणली होती कामांची बिचाराने यादी वाचत म्हणलं का दबलो मी काय भाषण करणार नाही खाली भाषण पन्नास कोटी रुपये अडचणला देण्यामध्ये आपण त्या ठिकाणी खूप मोठं योगदान काम केलं असं प्रत्येक गावामध्ये काम करणार म्हणजे कोणी तर की पाण्याचं काम केलं म्हणजे पाण्याचंच नाही सगळं काम करण्याची भूमिका घेऊन आम्ही या मतदारसंघामध्ये गेले चाळीस वर्ष काम केले दहा आता सर काही दोन तीन दिवसापूर्वी इथं पाठिंबा झाला आहे मला खूप मोठ्या लोकांचा त्या भाषणामध्ये मी माझी सगळी भूमिका मी पुन्हा म्हणजे मी डे फर्स्ट पासून ठरवले ती तिकट टिपणी काही पुनवली करायची कारण काम जेवढे केले एका गावामध्ये काम सांगायला तर अख्खा दिवस मला एका गावावर सांगायला जाऊ पण निवडणुकीमध्ये सुट्टी संस्कार आणि याचा भाग असतो शक्यतो गेलेल्या माणसांकडून बोलत नाही भाऊ जाऊन आठ दिवस झाले पण काही मंडळी आधी भाऊ तुझ्या टीका करायचा प्रयत्न करतात आता त्या टीकेला उत्तर काय मी देणार नाही पण तुम्हाला मी उदाहरण म्हणून सांगतो अनिल भाऊ तुम्ही तिच्यावर टीका करता की तुमचा आणि ह्या टेम्पो थोडासा संबंध आहे बरीचशी कामं आम्ही केली तुमचा एकट्याचा त्यात संबंध नाही तुम्ही एकट्यानं काम केलं नाही आधी म्हणून तुम्ही खोटं आहे हे दिवास होत नाही आणि पूर्ण झाल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की हे तुमच्या एकट्याचं बोलणं आहे हे नाही आता त्याचं सर्टिफिकेशन सुद्धा आम्हाला गरज नाही परवा दिवशी ह्या टेम्पूचा सहावा टप्पा म्हणजे पाच टक्क्याची योजना ही सहाव्या टप्प्यापर्यंत गेली आणि सहाव्या टप्प्याचं काम जेव्हा सुरू झालं तुम्ही बरेचसे माझ्या माता बहिणी त्या कार्यक्रमात उपस्थित होता त्या बेचाळीस गावांना जे पाणी जात नाही त्या गावाला पाणी देण्याचं काम सुरू झालं लाई साहेब ज्या वेळेला उंबरगावमध्ये पायपा पसल्या त्या पायपा पसल्यानंतर तिथल्या माता भगिनी तिथल्या गावातल्या सगळ्या माणसांनी गट तट पार्टी सगळं सोडून त्या आलेल्या पायपांचं वाजवून स्वागत केलं पूजन केलं अनिल भाऊंचा फोटो त्या पायपाच्या शेजारी ठेवला होता आणि आमच्या मान देशाचा सन्मान असलेला फेटा एका व्यक्तीने काढून त्या ठेवला त्याच्यासारखे जगात फुटत नसतं तुम्ही काय म्हणता याला था। फारसं महत्व राहिलं असे मला वाटत नाही कारण हे लोकमान्य झालेलं आहे लोकांनी मान्य केले त्यामुळं मी ह्या गोष्टींना टिका टिप्पणीमध्ये उत्तर देणार नाही मात्र काही मी ह्या खानापूर पंचायत समितीचं काम बघत असताना काही जर ग्रामीण भागातल्या माझ्या हे असतील तर त्यांना कदाचित आठवत असेल टँकरनं पाणी देत असताना प्रत्येक घरात पुढं ठेवलेला ठेवलेलं असायचं कोणाला आठवत आहे बाबा दोन हजार बारा सालची गोष्ट आहे बॅरल ठेवायचा त्याच्यावर फडक टाकायचं आणि टँकरने पाणी बसायचं आणि इतकी भांग पाण्यासाठी त्या टँकर आला की अख्ख्या गावात पाहिजे ती बांधून मिटवायला मिळायचं नाही आणि ती टँकरने पाणी देणं आणि ती बांधून मिटवू एवढं मला बायकांनी मतदान केलं दोनदा मोठ्या मतदान एवढं नाही कारण <laughs> ते अर्जुन काळामध्ये मी त्यांच्यावर आणायचा प्रयत्न केला ह्या शहरामध्ये ताई माझं गाव कार्या गरडेत राहतो आणि ह्या शहरातल्या महिला मी प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीत सांगायचो ज्या वेळेला फिरून येत नाही तुम्ही कशाला आणि आठ आठ दिवस पाणी येत नाही दहा दिवस पाणी येत नाही घेत पाणीपट्टी तुम्ही आम्हाला पाणी देत नाही या प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा प्रश्न होता चाळीस वर्ष पन्नास वर्ष तुम्ही या गावाचं नेतृत्व केले पण तुम्हाला दुर्दैवाने या गावाला पिण्याचं पाणी देता आलं नाही ह्या गावाच्या सगळ्या जुन्या स्थिती ताई प्रत्येक वेळेला या गावाला आपल्या भाजप आणि सेनेच्या व्यक्तीनं पैसे दिले एकोणीसशे पंच्याण्णव नंतर ह्या विद्या शहराला पाणी योजनेला भाजप आणि सेनेच्या सरकारनं पैसे दिले होते बत्तीस कोटी रुपये दिले ह्या गावाचा नळ पाणी प्रोडक्ट सुरळीत व्हावा तेव्हा सुद्धा भाजप त्या त्यांनी बत्तीस कोटी रुपये दिले आलेल्या बत्तीस कोटीचा साहेब सात दिवसाच्या आत पाणी अजून येत नाही कुठे गेले तो हा आमचा प्रश्न आहे चालू पण त्याच्यानंतर ज्या वेळेला सुभाषबाबर अनिल भाऊनच्या पश्चात उभा राहिला त्यावेळेला ह्या सुभाषबाबरचं कर्तृत्व तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करता तर तुम्हाला एवढंच मला सांगायचं आहे की त्याच्यानंतर अनिल पश्चात ह्या कुठ्या शरीराचा नळ पाणी पुरवठा सुरळीत व्हावा या माझ्या माता बघितल्यानं सारखं पाठी पाच वाजता चार वाजता तरी बारा वाजता एक वाजता उठायला लागून पाण्यासाठी आणि वेळेत रोज पाणी यावं सत्याऐंशी कोटी रुपये सुहास बाबांना काय आपल्या पाण्यामध्ये या गावचं बस दो स्टँड चांगलं व्हावं या हेतून आम्ही पंधरा कोटी रुपये दिले ताई अनेक काम करण्याची भूमिका घेतली ताई माझ्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात तुझं कर्तृत्व काय पंचायत समिती जिल्हा परिषदचं कामकाज बघा माझं कर्तृत्व एवढच आहे ज्या दिवशी सुहास बाबा सभापती झाला त्याच्यानंतर तुम्हाला आमदार होता आला नाही एवढीच माझं कर्तृत्व त्याच्या पाठीमागचं गरीब ओळखून घ्या ते काम करण्याची गोंडीला घेऊन मी काम करतोय या गावातल्या प्रत्येक माणसांना या मतदारसंघातल्या प्रत्येक माझ्या माता भगिनीना माणसांना न्याय देण्याची भूमी निघून आम्ही काम करतोय अगदी भाऊंच्या पश्चात या मतदारसंघामध्ये डेंगू योजनेचा सव्वा टप्पा सोडून तेराशे पन्नास रुपये त्या या मतदारसंघामध्ये मी विकास कामासाठी आणण्यामध्ये या आठ महिन्यामध्ये यशस्वी ठरलोय हे काम करण्याची भूमिका घेऊन जबाबदारी पास करतो ज्या वेळेला पंचायत समितीत काम करतो त्यावेळेला सुद्धा अगदी जबाबदारीनं आय सी डी एस काही काम करत असताना माझं जास्तच लक्ष शिक्षक विभागावर होतं आय सी आयसीबीएस महिला बारख्या विभाग होतं कारण तुम्हाला माहीत नसेल पण दोन हजार बारा साली ह्या खानापूर तालुक्यामध्ये कुपोषित मातांचं आणि कुपोषित मुलांचं प्रमाण खूप होतं आणि शासनाची मदत घेतली प्रसंगी लोकसभा घेतला मेडिकल असोसिएशन सारख्या लोकांची आम्ही मदत घेतली आणि प्रचंड मोठं काम त्या डिपार्टमेंटमध्ये करण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली होती महिला कल्याण मार्फत सगळे अंगणवाडी का इतक्या चांगल्या पद्धतीने केल्या खानापूर तालुक्यातल्या सगळ्या शाळा जिल्हा परिषदच्या स्वतःच्या शाळा उभा करणं म्हणजे नेण्याचं काम नसतं ज्या शासकीय शाळा असतात त्या चांगल्या टिकल्या माझ्या भूमिकेतलं या मतदारसंघातल्या सगळ्या शाळा अत्यंत चांगल्या करून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे ज्या वेळेला घटनगर परिषदेच्या शाळांमध्ये मुलांची गळती खूप चालू झाली त्या वेळेला जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सगळ्यात जास्त ऍडमिशन खानापूर तालुक्यामध्ये म्हणजे त्या आमचं करतात आणि आमचं पेक्षा शासनाचा चांगला त्या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय काही प्रत्येक गोष्टीचा मी यांना मदत करतोय ज्या ज्या वेळेला समाजात दुर्दैवी प्रसंग घडला मगाशी मेघाताईने बोलण्याचा त्यांनी प्रयत्न केला त्या वेळेला जाणीव झाली की जा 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 आपल्या मुली हे सक्षम झाल्या पाहिजे म्हणून आम्ही यावेळेला प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला कराडेचा प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला जेणेकरून माझ्या या छोट्या मुली या मानसिक शारीरिकदृष्ट्या सक्षम झालं पाहिजे ही बोलून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय अशा अनेक योजना आहेत ती योजना करत असताना या मतदारसंघामध्ये चांगलं काम करण्याची प्रोग्राम घेतली मी तुम्हाला एवढंच सांगतो आहे आता मी तुमचा फारसा वेळ घेणार नाही पण राजकारण करत असताना समाजकारण करत असताना राजकारणात मोठली माणसं संवेदनशील नसतात असं थोडासा आलं होतो पण ताई थोडा मी संवेदनशील मनाचा माणूस आहे चित्र त्यांनी सांगितलं की ज्या ज्या वेळेला मला माझ्या माता बघायला होता तेव्हा मी वर्षा बघितला मी त्यांच्या पायावरच बघतो तो माझा स्वभाव आहे मी डोळ्या डोळे जाऊन बघत नाही आणि जेणे जे मला वळावे दहा नासू द्या तर मोठे व मी त्यांचे पाय लागेल कारण दुर्दैवानं म्हणजे मला एक खंत असायची काय नाही माझ्या आईला ते खूप नाद होता आम्हाला दोघांना एक बहीण होती खूप कमी लोकांना माहिती आहे म्हणजे दादाच्या अगोदर एक मुलगी होती ती झाली आणि वाढली तर माझ्या आईला खूप वाटायचं मुलगी झाली पाहिजे मुलगी झाली पाहिजे परत दादा झाला परत मुलगी झालो दादाला परत मुलगा झाला मला परत मुलगा झाला आणि परत सेकंड पर चान्स तिनं ह्या महाराष्ट्रात जेवढे देव आहेत केले त्या सगळ्यांना काही पण माझ्या घरात मुलगी आली पाहिजे तिनं इतकं भयानक आणि डॉक्टर काय सांगत केदा बंदे काय सांगाय आणि तिनं म्हणजे बाकी नाही मुलगी झाली पाहिजे मुलगी झाली एवढं इतकं तिनं हे केलं की ज्या दिवशी सिझरिंग करायचा निर्णय घेतलाय उद्या सिझरिंग करायचं आहे दिवशी खर्च मुलीचे कपडे आता असा आवघड काम झालं आमच्यात एक आमच्या कुटुंबात एक सदस्य आहे कॅनडा ते भाऊंचे मित्र आहेत ना आपला ना दाखल पत्रिका बघायची मी गुरुजींना म्हणतोय की मला काही खरं वाटत नाही समजावलं मुलगा झाला तर हिला दाखवा बसतो हिला कन्व्हिन्स काय वाटतो तुम्हाला काहीतरी आम्ही ते आत्रेषी एवढं आतापासून म्हणजे आला पत्रिका बघू स्वाशी काय पत्रिका सांगते असं गुरुजींनी पत्रिका काढली काहीतरी आकडमण केली आणि मग तिने समजावून सांगितलं तिला चान्सेस मुलगापेक्षा जास्त इतकी राहायला लागली नाही इतकं भयानक त्या माणसं तिथे गेली आम्हाला ते बरं वाटलं की आम्ही ते आणि परत दुसऱ्या दिवशी हे देवाला आमच्याकडे बघितलंच नाही खऱ्या अर्थानं आज आईवडील गेल्यानंतर घरात एक मुलगीची कपडे झालं होती ती मुलगी नाही याचं दुःख फार मोठं आहे आम्ही तिथे आम्ही कपडे सगळे माझ्या राजगुरु म्हणजे रणवीर शेजारी एक बाळा होत तिनं ती मुलगी होती सगळे कपडे त्याला घेऊन म्हणजे दुर्दैवा आज बहीण नाही आज आई नाही पण हे सगळं पाठवतात आपण या मतदारसंघासाठी माझ्या वडिलांच्या पश्चात नैतिक जबाबदारी म्हणून ह्या मतदारसंघात का काही माझ्या वडिलांनी काय म्हणजे आरोप करतात आज आपण ज्या वेळेला गेलो शिंदे शिंदेसाहेबांच्या बरोबर आज प्रश्नाच निरसांगतो पन्नास कोटी घेतले गेले पन्नास कोटी घेतले गेले अनिल होऊन सोबत माहिती आहे ना तत्वानदाच करणारा या मतदारसंघामध्ये संपत मानाच्या नंतर शहाजी बापूच्या नंतर तेवढा एकच माणूस होता तुम्ही कशावर राजकारण करताय त्यामुळं भाऊ घेऊ शकतात का हा पहिला मुद्दा होता ज्या दिवशी भाऊ गेले त्या दिवशी या मतदारसंघातल्या कामांसाठी भाऊ द्यायचा निर्णय घेतला सव्वा टक्का मदत आणला आणि ज्यांनी आरोप केले त्यांचा ह्या चार महिन्याचा पाचवा पक्ष झाला चालता मागे त्यांनी आपलं मला वाटतं हे सगळं बाबूट्या मतदारसंघाच्या विकासाची भूमिका घेऊन आम्ही काम करण्याचा निर्णय करतोय तुमच्या सगळ्यांचं शिंदे साहेबांचं खूप मोठा आभार आहे तुम्ही माझ्यावरती एक विश्वास दाखव कारण तुम्ही आल्याने मला की मोठा विश्वास म्हणून गरज आहे एखादा पार्टीचा नेता गेला एखाद्या कुटुंबाचा प्रमुख गेला तर फारशा लोकांचं त्याच्यावरती लक्ष नसतं पण शिंदे साहेबांनी मला दाखाला मुलाप्रमाण जातो या मतदारसंघात त्यांनी मुलाप्रमाण जपण्याचा प्रयत्न केलाय जे जे काम मागितले ते देण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली पण मला असं वाटतं या पाच वर्षाच्या काळामध्ये ह्या सरकारचा सगळ्यात मोठा मोठा निर्णय असेल आपल्या लाडक्या बहिणींना पंधरा रुपये देण्याचा निर्णय मात्र खूप मोठा निर्णय असं मला वाटतं कोण कसा विचार करतो याची मला माहिती आहे पण एक फक्त दोन मिनिटात नाही संपवते आता लाडक्या बहिणींच्या बाबतीत एक उदाहरण तुम्हाला सांगतो मी त्या मोठ्या भाषणात पण सांगितले आमचा एक मित्र एका भांड्याच्या दुकानात बसला आपले पहिले तीन आणि एक माझी माता तिथे गेली आणि तिने एक वस्तू बघितली दुकान ती दुकानदार म्हणून पाच हजार रुपये साडेचार हजार रुपये द्या नाही मग मी पाच हजार रुपये शक्य होणार नाही तर ती म्हणजे साडेचार हजार रुपये द्या ते निगोशिएशन झालं मी साडे हजार रुपयेला ती वस्तू धरली तिने ते भांडं घेतलं ऑनलाईन पेमेंट मारलं ज्या आरती ऑनलाईन पेमेंट मारले त्या आरती ते माझ्या मित्राला लागतात की बहुतेक लाडक्या महिलेचे पैसे आणि ती वस्तू घेतली नाव टाकतात त्या भांड्याच्या दुकानात तिने विचारले की काय नाकार त्या त्यांनी सांगितलं लाडकी बहीण टाक तो खरंच टाकू का तुम्हाला दुकानदार मला खरंच टाकू का लाडकी बहीण टाका म्हणून आणि लाडकी बहीण त्यांनी त्याच्यावरती नाव लिहिलं तो दुकानदार आपल्या विरोधी आहे त्याचा मला तुम्हाला आमचं काय करण्या होती लाडक्या बहिणी आमचा कार्यक्रम करणार असं वाटतंय कोण कसा विचार करता मला माहित नाही माझे अनेक मित्रांचे मेडिकलचे शॉप आहेत मी त्या मेडिकलला दुकानात गप्पा मारत असताना मी अशा अनेक महिला बघितले की ज्यांना डायबिटीसचा त्रास आहे पण पैसे नसतात म्हणून दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या बडाय घेऊन जातात मी अशा अनेक महिला बघितले की मुलांचे फी भरायला पैसे नसतात त्या महिलांना हे पंधराशे रुपये शिंदे साहेबांचं आयुष्यभर आशीर्वाद मिळतील त्यांच्या मुलाच्या औषधाचे पैसे मागले मुलाच्या फीचे पैसे मागले एक तर असं सांगायला नाही पाहिजे माझे एक मित्र वकील आहे त्याच्याकडे महिला आली की माझ्या नवऱ्याला खोट्यापर्यंत अडकवले आणि माझ्याकडे पैसे नको मी वकील बघितलं साडे सात हजार रुपये आले तर आता माझे पैसे घेऊन नवऱ्या थोडं सोडवतो मला अशा अडकून असते तर फिपूर नको म्हणा कोण कसा वापर करत याची खात्री नसते पुरुषांचं फार वाईट आहे आम्हाला पैसे दिले की एका मिनिटात एक सेकंडच्या लागत नाही आमच्या येण्यापूर्वी आमचं जाण्याचं नियोजन तयार असत तसं महिला असतं निश्चितपणे हा पैसा त्यांच्या संसाराला लागेल मी कंपनी मला शोधा मला म्हणली मला देणार नाही का पंधराशे रुपयाचे देतो पण एका टेवर पंधराशे महिना घ्यावायचा शंभरच्या हे निश्चितपणे खऱ्या अर्थानं हे सरकार तुमच्या पाठीमाग उभारण्याची भूमिका घेऊन त्या ठिकाणी काम करते तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे आज आम्ही अजेंडा मांडताना मांडणार की आम्ही सरकारनंतर तुम्हाला एकवीसशे रुपये करू आज तुम्हाला काय लोक तीन हजार रुपये कोर्टात केस घातले की हे बंद करा म्हणून आणि आम्ही भाषणात सांगतो की आम्ही आम्ही जी योजना मांडली त्याला अठरा पंच्याहत्तर हजार कोटी आज ते जे आश्वासन देतात त्याला दोन लाख कोटी रुपये खर्च आहे आणि ते आमच्यावर कधी एवढे पैसे तुमच्याकडून त्यामुळे या सगळ्या भूक जातात कारण काही आज प्रॉब्लेम आहे विरोधकांच्या पुढे प्रश्नचिन्ह असा आहे की सांगायचं काय काम तर काही केलेलं नाही नावं ठेवाय म्हणजे तर स्वराज्य बोलण्याचा काही एकही मुद्दा नाही एक आणि एकदा बोलून फसते माझं उत्तर ऐकलं की परत कसलाही प्रश्न मग आता चार दिवस राहिले माणसं मिळत अशी परिस्थिती त्यामुळं माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की आज अनिल भाऊंच्या पाश्चात म्हणजे राजकारणामध्ये काही कुटुंब व्यावसायिक होते उभारतात काही कुटुंब आर्थिक टक्केवरती उभारतात पण अनिल भाऊंचं कुटुंब तुमच्यासारख्या सामान्य माणसाचा आशीर्वादावर उभा राहिलेलं कुटुंब आहे आज त्या कुटुंबाला गरज आहे तुम्ही सर्वांनी आमच्या कुटुंबाच्या पाठीमागा आशीर्वाद ठेवावा ही माफक अपेक्षा व्यक्त करणार आहे मला माहित नाही पण तुम्ही तुम्हाला माझी विनंती आहे सगळं करत असताना सुहास बाबा एकटा करू शकत नाही त्याला मदतची गरज आहे म्हणजे ताई मी वाटप सांगतो वडील नसल्यामुळे पोटाळा काय झालाय माझं ते हलगीवालाच आहे वाजवायचं आपण नाचायचं पण आपण म्हणजे आज भाऊ असणं एवढी असण नसण्यात आज दादा माझ्या वडिलांची जागा घेतली तो ते माझ्या मोठा सिद्धरणी तुम्ही म्हटला की लोकांनी सांगितलं पार्टीतून सांगितलं भाऊ गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी मला सांगितलंय तू दाबताच मी तुला हे सांभाळावं लागेल एवढं मोठं मंत्रि त्यांना मला सांगितलं बाकी त्यांची गोष्ट पार्टी परत सांगणारच होती पण एखाद्या गुरु म्हणजे आमची गुरु गेले माणसं पंधरा दिवसात प्रभाव मोडून खातील काही ठेवणार नाही आठ महिने झाले काळे साहेब आज भाऊ म्हणजे पण निकडले काय असं कुटुंब ठेवण्याचे कारण मी माझ्या भागात सांगितलं ना मी अर्ज भरण्यापूर्वी माझ्या सख्या भावाला चुलत्यांना चुलत भावांना गावांना कुठल्याही गायला येते ना माफी नाही स्वाभिमान सांगितलं मी अर्ज घरात माझ्या बरोबर या आणि माझ्या पुढे सगळे पुढं काम करण्याची असे दाद जाताची भूमिका घेऊन आम्ही काम करतोय तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे पाचच दिवस आवडते या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी भूमिका कोण बजावणार आहे ते माझ्या माता बघितली आणि सगळ्यात मोठी भूमिका बजावणार आहेत माझ्या माता बघितली म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या आता तुमचा जर मुख्यमंत्री व्हायचा असला त्याला बरं आमदार व्हायला तो आशीर्वाद तुम्ही द्यावा घरा घरात पोहोचा आपली भूमिका सांगा मी कुणावर टीका केलेलं नाही काम केलेलं सांगतोय भविष्यात काय करा ते सांगतोय ती भोगी एक लोकांच्या पर्यंत पोहोचा तुमच्या हातामध्ये तुम्ही कन्व्हिन्स केलं तर लोक शब्द होणार आपलं चिन्ह आहे दोन नंबर आपलं बटन आहे आणि पाच म्हणजे वीस तारखेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत गरज आहे त्याच्यानंतर हा सुराज बाबर तुम्हाला माझा शब्द आहे मी हा शब्द देण्यापूर्वी ज्या पद्धतीने माझी आई वागली त्याच पद्धतीने तुला वागावं लागेल अनिरुनी सहभागी माणसाचं मी समोर शकत नाही तुम्ही आता बघितलं पाच हजार रुपये मला ताई माझ्या एका मातीने बहिणीने मला वाळवले कुणी शंभर दिले कुणी पाचशे दिले कुणी एक्वन्न हजार रुपये दिले कुणी लाख रुपये दिले इतकं प्रचंड काही माझ्या वडील त्याला माझ्या वडिलांची परिस्थिती नव्हती कसलीही राजकीय पार्श्वभूमी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी माझ्या वाटा उभा केलं त्याला धोतर जाण्याची पद्धत होती निरुषण जाण्याची पद्धत होती माझ्या वडिलांची सभा चालू असताना शहाजी बापू असतील गोलपडे काका असतील बांगलबापू असतील ही सगळी मंडळी त्या धोत्राचा वटा करायची आणि त्या सगळेच्या आवतीभोती करायची आणि रोजगार हमीच्या कामावरती रुपया तीन रुपया टाकायची तीस वर्षानंतर माझ्या अंगावर काय तीस वर्षानंतर ते प्रेम मला मिळत असेल तर पण विजयनगर मध्ये एका छोट्या मुलीने तिची पिगी बँक बोलली मी तिला नको म्हणतो काय म्हणे तिचे वडील म्हणजे घ्या म्हणजे रात्रभर जागे तुम्हाला पैसे द्यायचे इतकं प्रेम या सगळ्या लोकांनी आमच्यावरती केले त्यामुळे सुभाषबाबांची नैतिक जबाबदारी आहे तुम्ही जर आशीर्वाद दिला तर ज्या पद्धतीने अनेक भाऊ समर्पित पाहण्यासाठी जगले त्या पद्धतीने हा सुभाषबाबू आयुष्यभर समर्पित पाहण्या तुमच्यासाठी जगेल तर कुठेही कमी हिंद जय नाही